नवापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे तहसीलदारांना निवेदन. नवापूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सलग आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे तहसीलदार नवापूर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे नुकसान भरपाईसाठी तातडीने सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले, सततच्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांची सोयाबीन, भात आणि इतर पावसाळी हंगामातील पिके पाण्यात बुडून गेली. काही भागांमध्ये पुराच्या पाण्याने शेतजमिनीची सुपीक माती वाहून गेली असून शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या मेहनतीवर पाणी पडले. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक भार आला असून अनेकांना कर्जबाजारी होण्याची वेळ आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नवापूर तालुका अध्यक्ष लाजरेस अरविंद वसावे, उपाध्यक्ष पिकेस वसावे, सुरूपसिंग कोकणी, तालुका सचिव मनोहर गावित, दीपक गावित, तालुका संघटक मंगेश वसावे तसेच जालू वसावे व अनेक शेतकरी बांधव या निवेदनावेळी उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी शासनाकडे मागणी केली की नवापूर तालुक्यातील सर्व गावांचा समावेश करून पीक नुकसानीचे तातडीने सर्वेक्षण करण्यात यावे आणि शासनाच्या नियमानुसार शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई देण्यात यावी. या निवेदनाची प्रत माननीय कृषी मंत्री साहेब व नंदुरबार जिल्हाधिकारी साहेब यांनाही रवाना करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष तर्फे असे स्पष्ट करण्यात आले की शेतकऱ्यांच्या हक्काचा आवाज आम्ही शासनापर्यंत पोहोचवत राहू. पिकांचे नुकसान हे फक्त जमीन नाही तर आयुष्याच्या आशांचा प्रश्न आहे. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनावणे.
आम्ही आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्ष शरदचंद्र पवार गट या अंतर्गत आम्ही आज अ, माननीय श्री तहसीलदार साहेब यांच्या इथं आम्ही आलेलो होतो सर्व पदाधिकारी. त्याच्यामध्ये आपले अ, नवापूर तालुकाचे युवक अध्यक्ष श्री लाजरस वसावे सर पण आपल्यासोबत आहेत. त्याच्यानंतर काही पदाधिकारी पण इथं आलेले आहेत. तर आमच्या इथं निवेदन देण्याचा मुख्य उद्देश हाच, बाबांनी सांगितल्याप्रमाणे की हल्ली किंवा आता सध्या जो अवकाळी पाऊस सुरू आहे त्या पावसाअंतर्गत जो जगाला पो- पोसणारा शेतकरी राजा, त्याच्यावरती आज एकदम खराब परिस्थिती उद्भवलेली आहे किंवा झालेली आहे. तर त्याच्या तोंडाचा आणि पोटाचा घास गेलेला दिसतो आहे आपल्याला. तर ते तात्काळ त्याची नुकसान भरपाई भरून मिळायला पाहिजे. यासाठी आम्ही आज माननीय श्री तहसीलदार साहेबांना नवापूर येथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर आमची प्रमुख मागणी हीच आहे की त्यांनी सदर कर्मचाऱ्यांना लावून तात्काळ शेतकऱ्यांचा पंचनामा करून त्यांना योग्य ती भरपाई मिळावी, असे आम्ही आज अ, निवेदनमध्ये देण्यात आलेले आहे. धन्यवाद.